मतदारसंघाच्या विकासाची गंगा अविरतपणे वाहत राहावी यासाठी amdarashutoshkale पुन्हा आमदार व्हावेत यासाठी भोजडे येथील सलीम शेख या कार्यकर्त्याने पायात चप्पल न घालण्याचा नवस केला होता. या कार्यकर्त्याचे amdarashutoshkale व सौ चैतालीताई काळे यांनी उपस्थित हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये पाय धुवून कृतज्ञता व्यक्त केली आहे. यावरून नेता आणि कार्यकर्ता यांचे नाते किती दृढ आणि किती विश्वासाचे असते हे सिद्ध झाले आहे.
व्यक्त करूया. धन्यवाद. मी पुन्हा एकदा एका सामान्य कार्यकर्त्याचं किती महत्व असतं हे आदरणीय दादांकडून आपण शिकायला हवं. प्रत्येक जण आपल्यासाठी किती महत्वाचा मोलाचा असतो खरं तर करतो. मी पुन्हा एकदा सलीम शेख यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सर्वांना विनंती आहे आपण त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. आणि खऱ्या अर्थानं आदरणीय दादांच्या कार्यकर्तृत्वावर प्रेरित होऊन असंख्य असे युवक या पुढील काळात सुद्धा आदरणीय दादांच्या समवेत या कोपरगाव मतदारसंघाच्या विकासामध्ये आपला खारीचा वाटा उचलणार आहे. आणि म्हणून या सर्वांचं या निमित्तानं मनपूर्वक आपण स्वागत आणि आभार व्यक्त.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.